आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
एक मिनिट, एक एक मिनिट थांबून घ्या.
बसा खाली, बसा खाली. हा.
हा, एक मिनिट, एक मिनिट. झाला झाला झाला. हा, ते चिपकावा जाव. हा हा चिपकावा जा, बरोबर.
पेटवा पेटवा, पाना पेटव रे.
बाबा द्यावर माचीस काही नाही द्या, हे घ्या. सर, हे सर.
हो हो, पाडा खाली बसो, खाली बसो. यांना यांना खाली बसो, सगळ्या खाली बसा, यांना खाली बसो.
फक्त मोजून दहा मिनिटं आहेत, कारण गाडी आहे, पुढे जायचंय. गेले होते सकाळी सावदा येथे होता आणि संध्याकाळी बोदवड येथे होता. बोदवडच्या प्रवासामध्ये आदरणीय राहुल दादा असतील, आदरणीय सचिन दादा असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी भाईंना विनंती केली की आपण जात आहात, दहा मिनिटाची सदिच्छा भेट आपण जामनेरकरांना द्यावी आणि म्हणून भाई आपल्याशी बोलायला आहे. भाईची साडेनऊला गाडी आहे आणि वेळ झालाय, मी काही खूप काय बोलणार नाही. आदरणीय सुजातभाई आपल्याशी संवाद साधतील अशी मी त्यांना विनंती करते.
फक्त माईक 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 थोडा आवाज के लिए.
नहीं पकड़ता है ना फिर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो. इथे उपस्थित तमाम वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, तसेच या वॉर्डामधले, जामनेरमधले, आपल्या भीमनगरमधले, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे या विहाराचे सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व सिनियर मंडळी, तसेच माता भगिनी आणि इथे उपस्थित माझे तरुण बांधव, तुम्हा सर्वांना माझा मानाचा, प्रेमाचा, क्रांतिकारी सप्रेम जय भीम. सगळ्यात पहिले मी आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद करू इच्छितो की एक अर्ध्या तासापूर्वी मला सांगितलं इकडे यायचं आणि आपण तरी इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, सत्कार केला, मला बोलवलं आणि आम्हा सर्वांना हे प्रेम दिलं, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता जरी आपण या विहारामध्ये छोटेखानी बैठक जी मोठी एक सभा इकडे घडलेली आहे याच्यासाठी भेटलो असू आणि दहा मिनिटाच्या नोटीसवरती भेटलो असू, तर मी आपल्या सर्वांना नक्की शंभर टक्के प्रॉमिस करतो की आपण जामनेरमध्ये एक कार्यक्रम लावू, एक दिवसभराचा कार्यक्रम लावू, आपण सर्व एकत्र येऊ, आपण सर्व एक दिवसभराचा जामनेरमध्ये कार्यक्रम लावू कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्या लोकांसाठी एक कार्यशिबिर लावू. आपण दिवस एकत्र घालवू, चर्चा करू, वादविवाद करू. जामनेरमध्ये परिस्थिती काय आहे, आपल्या समाजासमोर, आपल्या लोकांसमोर, आपल्या पक्षासमोर परिस्थिती काय, त्याच्यामधनं रस्ता कसा काढायचा आणि येणाऱ्या जामनेरच्या महानगरपालिकेमध्ये आपले नगरसेवक कसे बसवायचे, याच्यासाठी आपण नक्कीच एकत्र येऊन काम करू. आणि मी तुम्हाला लवकरच येऊन भेटेन एवढं म्हणून मी थांबतो. सर्वांना माझा परत एकदा जय भीम, जय संविधान.